मित्रांनो नमस्कार. आता आहे ते पिंपळवंडी परिसरातील लेंडेस्थळ या ठिकाणी. माझ्या पाठीमागे येडगाव धरण आहे आणि ह्या येडगाव धरणाच्या परिसरामध्ये सगळीकडे आपल्याला ऊस शेती दिसते. कारखाना सुरू झालेला आहे, ऊस तोडणी सुरू झालेली आहे. कालच पिंपरखेड या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एका 13 वर्षीय मुलाचा मृत्यू झालेला. आपल्या ह्या जुन्नर परिसरात, आंबेगाव परिसरामध्ये बिबट्यांच्या हल्ल्यामध्ये मानवाचे मृत्यू होण्याचे प्रमाण वाढलेलं आहे. सध्या माझ्यासोबत हे सगळे ऊसतोडी कामगार आहेत, ही लहान मुलं सुद्धा आहेत. इथे येण्यामागचं कारण सांगतो. मावशी जरा पुढे या.
हा बेटा, हा ते बोल. हा पोराला समजा.
इथे येण्यामागचं कारण, या ज्या मावशी आहेत किंवा ही जी टोळी आपल्याला दिसते या ठिकाणी ऊसतोड कामगारांची, मजुरांची, तर ऊस तोडणीचं काम सुरू असताना एक बिबट्या आला आणि यांच्यावरती धावलेला आहे. तर मावशी तुमचं नाव सांगा आणि काय झालं ते सांगा.
सूर्यका, सूर्यकाबाई.
सूर्यकाबाई.
तिकडे तोंड करीन बोला.
सूर्यकाबाई.
हा, इकडे
काय झालं?
इथपर्यंत एवढा दिसाला मला वाघ.
बिबट्या मोठा होता. काय केलं बिबट्याने?
मोठा होता. मागून पारा येत होता मागून.
तुमच्या अंगावर धावला?
हा, धावला तो.
तुम्ही त्याला काय केलेलं का म्हणजे?
नाही, हा, अचानक आला तो आमच्या जोय.
डायरेक्ट अचानक आला. तुमची लहान मुलं कुठे होती?
बाहेर.
बाहेर झालं बंगल्यापासून.
आमचे लेकरं रडत होते, लेकरांकडे येत होता तो धीरे धीरे.
अच्छा, म्हणजे लहान मुलांकडे येत होता.
हा.
एक 15-20 मिनिटापूर्वीच आपण पिंपरी पेंढार या ठिकाणी ऊसतोडी कामगारांवरती, मजुरांवरती एक व्हिडिओ बनवलेला आहे की ही जी सगळीच्या सगळी जी लहान मुलं आहेत, ज्यावेळेस त्यांचे आई वडील हे ऊस तोडायचं काम करतात त्यावेळेस त्यांच्याकडे लक्ष देण्यासाठी कोणी नसतं. आता सुद्धा तुम्ही जर पाहिलं तर ह्या ज्या मावशी बोलतायत की तो जो बिबट्या आहे, ऊसात असलेला बिबट्या लहान मुलावरती चालून येत होता, त्यांनी यांच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही सर्वांनी आरडाओरडा केला,
हा,
हा
त्याच्यानंतर तो निघून गेला, बरोबर?
हो.
इथून मी धावलो तेव्हा निघाला तो
उसातून निघाला नाही तो.
आता तुम्ही सर्वांनी तुमचं काम थांबवलेलं आहे.
इथून, कारण की मी टोळे भरताना मी धावलो त्याच्याकडे.
यांनी यांचं ऊस तोडायचं काम थांबवलेलं आहे. हातामध्ये तुम्हाला कोयते दिसत आहेत. सोबत या टोळीचे मुकादम आहेत. बाबा, तुमचं नाव सांगा.
हा, नामदेव नाव आहे माझं.
आणि आता या बिबट्याच्या भीतीखाली एक प्रकारे तुम्ही काम करतायत.
हो,
सगळ्यात जास्त मला इथं लहान मुलं दिसत आहेत, महिला आहेत.
लहान लहान मुलं आहे माझे आले, महिला मंडळी माझ्या मागे.
तर तुम्ही काय मागणी कराल कारखान्याकडे, प्रशासनाकडे?
आता आता मग ते आता सूचनाकडे मला कारखान्याला तेच मागणी करायची आहे, यांना बिबटे जर धरले तर मी तोड करणार, नाही तर माझ्या बरोबर 5 माणसं त्यांच्या सोबत ठेवणार तर मी तोड करणार.
अजून हे ज्या ठिकाणी राहत आहेत यांच्या कोप्या असतील.
आमचे गडी माणसं राहतानी दादा, दूर दूर लांब भेटला आमच्या जोय.
आता रात्री बी आड्यावर वाघ गेला, रात्री बी गडी माणसं त्यांचे भ्यावून गेले, त्यांना एवढी हिंमत नाही,
आमच्या गडी माणसं राहतानी ना, ते जर दूर राहिले तर आमच्या गडी माणसं आमचे नादन नादन लेकरं घेऊन आम्ही कसं काय तोडणार?
जशी माझ्यासारखी हिंमत त्यांना नाही हिंमत.
हा,
मी कसं आहे, माझ्या टोळे बी जर दिसला तरी मी त्याच्यावर धावून जाणार आहे.
त्याला मागे पलटवून देणार आहे मी. ही एवढी माझी तुमच्याकडे मागणी आहे.
तुमच्यासोबत कोण गडी माणूस नसतो?
आमचे माणसं, गडी माणसं फार दुसरे तोडात आहे दादा.
3 वाजेचे उठून चालले जाता आमची गडी माणसं दादा. आम्ही 3 वाजेचे
कारण की वाहन आला म्हणजे 3 वाजेपासून वाहन भरायला माणसं चालले आता फक्त मंडळी
एक जी गडी माणूस नाही होते आमच्या, बाया बायाच होत्या आमच्या जवळ. हे जरा जरा लेकरं आमच्या जवळ होते.
येतात गडी माणसं, मग बाई माणूस काय करणार कोपींवर?
स्वयंपाक करायला राहता रात्री टोपींवर.
आणि बाई माणूस जर आली तर तो बाई माणूस गाव करणार का नाही? माणूस असल्या तर गाव करील का मग?
याच्यापूर्वी तुम्हाला किती वेळा बिबट्या दिसलेला आहे?
आता यापूर्वी आता एक दुसऱ्या सरांना बिबट्या दिसला आपल्याला.
किती दिवस झाले तुम्हाला इथे येऊन?
आता काय 15 दिन झाले असतील आम्हाला.
15 दिवस झाले.
आम्हाला यायला तर 15 दिवस झाले इथं.
आता तुम्ही समजा ही सगळीच्या सगळी जबाबदारी आपण एक प्रकारे बोलू की शासनाची किंवा कारखान्याची, या लहान मुलांना, मेन महिला असतील, लहान मुलं असतील, यांच्या सुरक्षिततेची काळजी आपल्यासोबतच कारखान्याने सुद्धा घेतली पाहिजे.
हा, घेतले पाहिजे.
तर कारखान्याकडे तुम्ही काय मागणी करताय?
तेच मागणी करणार आहे आता, दुसरं काय मागणी करणार आहे आपण?
काय मागणी करताय?
ते मग आमच्या लेकरांना तुम्ही आता एक करशान तर आम्ही तोडू बाबूस. तुमचे 4-5 माणसं राहतील, त्यांच्याबरोबर आमच्या लेकरांवर जर ध्यान राहिली तर आम्ही तोडूच. आमची नाही ध्यान राहिली म्हणजे आमच्या लेकरं गेले तर आमची ध्यान नाही राहणार.
आम्ही इतक्या लांबून येतात, त्यांच्या एवढं शेत तोडून आमच्या जरा जरा लेकराला जर कमी जास्ती झालं तर मग काय करणार आम्ही? हा, हे आम्ही लहान लहान लेकरं घेऊन त्यांचे ऊस तोडायला येतात.
पुन्हा पुन्हा एकदा तोच प्रश्न येतोय
हा.
हा?
की लहान मुलं आहेत, जवळजवळ 15 ते 20 लहान मुलं तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत आणि या महिला एका बाजूला ऊस तोडतायत.
काय काय करलाच पाहिजे ना त्यांच्यासाठी.
शिक्षण महत्वाचं आहे. ऊसतोड मजुरांच्या या लहान मुलांच्या शिक्षणासाठी
आमच्या लेकरं पोरं शिक्षण सोडून चालेल, आम्ही घेऊन येतो सोबत.
हे काय होतं बांधी देतो ना इकडं आम्हाला लाईट घेत हा?
प्रयत्न करणारे अनेक आहेत, परंतु वस्तुस्थिती मी तुम्हाला दाखवतोय की या जुन्नर तालुक्यामध्ये या पिंपळवंडी परिसरामध्ये मावशी मावशी मावशी
काय रातला तिथं
हा, थांब, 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 पोरे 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 थांब.
2 मिनिटं.
2 मिनिटं थांब. ते आपलं
शिक्षण सगळ्यात महत्वाचं आहे, याच्यावरती काम करणारे सुद्धा अनेक जण आहेत, परंतु वस्तुस्थिती तुम्हाला दिसते की एकतर जीवाची भीती आहे, जीव जाण्याची भीती आहे आणि दुसरं भविष्य सुद्धा अंधारात आहे. 15 ते 20 लहान मुलं, 8-10 वर्षाची, 5-6 वर्षाची, अगदी लहानपणापासून 1-2 वर्षापासून इथं लहान मुलं आपल्याला दिसत आहेत. शिक्षण घेतायत का?
शिक्षण शाळा घेताना घरी झाल्यावर आमच्या गावाला.
शाळा घेतायत का? कुठे? आता किती दिवस झाले तिथं?
आता इथे यायला मला आता ते दिवाळीची सुट्टी लागली तर आमच्या गाड्या भरायला तसं ते आमच्या बरोबरच आहे.
आणि मग शाळेला कधी जाणार?
शाळेला आता इथून गेल्यावर त्यांची शाळा चालू होणार आहे.
म्हणजे किती महिन्यांनी?
आता
4 महिने
आता 6 महिने चालले ते दादा, मग तरच आमचे लेकरांना शाळा राहते.
4 महिना 6 महिने लागतात आपल्याला इथं. 6 महिने 5 महिने बी लागतात आपल्याला, तेव्हा ते शाळेत जातात.
सगळं घरदार सोडून ते इथं मजुरीसाठी येत आहेत.
घरदार सोडून आता कारण की ते ठेवू शकत नाही, कारण की त्यांची आई
लहान मुलं तिकडे ठेवू शकत नाहीये. यांच्या शाळेची सोय सुद्धा करणं गरजेचं आहे. शाळेची जर सोय केली नाही तर यांचं भविष्य सुद्धा अंधारात असणार आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आपल्याला सगळं दिसतंय, परंतु आपण डोळे बंद केलेत का काय हेच आपल्याला समजत नाहीये. आपण फक्त बोलतोय. मी मगाचपासून तुम्हाला सांगतोय किंवा अनेक व्हिडिओ तुम्ही बिबट्या संदर्भात पाहत असाल, परंतु जे मूळ प्रश्न आहेत अन्न, वस्त्र, निवारा आणि शिक्षण, यापासूनच एक प्रकारे ही सगळीच्या सगळी लहान पिढी यांची वंचित राहिलेली आहे आणि ह्या
तुम्हाला बिबट्यांचं मतदान नाही भेटणार, फक्त माणसाचं मतदान भेटेल. बिबट्यांची संख्या कमी करा.
तरच आम्ही ऊस तोडू नाही.
खरंच ऊस तोडू नाही तर मग कारखाने बंद पडणार नाही, लेबर येणार तर. हे बाहेर गावून लेबर येतात, चाळीसगाव, जळगाव, भुसावळ, यावल.
हा, उभा राहा, उभा राहा बेटा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
तोडवा का काम करवा का काय करवा?
अहो, आमचे लहान लहान मुलं आहेत, जर काही कमी जास्त झालं तर आम्हाला ती ऊसतोडी काय भाव पडणार आहे? आमची देखभाल करायला तुम्ही काहीतरी सोय करा.
हा, बोल बेटा तुम्ही. हा, बोल बोल बोल, घाबरू नको, बोल.
मग जरा जरा पोरं ना सोय लावा म्हणा तर तोड म्हणा आम्ही ते ऊस.
सोय म्हणजे काय केलं पाहिजे?
पोरा सोरायला काहीतरी सोय पाहिजे.
काहीतरी देखभाल करा.
देखभाल करा बा काहीतरी थोडीफार.
बिबट्या किती वेळा पाहिला तुम्ही?
दोन वेळेस पाहिलं आम्ही.
हा, थांबतोय.
दोन वेळा पाहिले.
दोन वेळेस पाहिलं.
मावशी.
काय पुढे तू बोल बेटा, बोल माय, बोल, घाबरू नको, बोल.
आम्हाला सोय पाहिजे.
हा, लेकरांची सोय करा आमची इथं.
हे आमचे लेकर नादन नादन लेकर आहे, आम्हाला सोय पाहिजे काही काही.
तर आम्ही ऊस तोडू, नाही तर मग आम्ही तोडणार नाही ऊस. हा, एक तर मग तुम्ही थोडा देऊन चणीन माणसं ठेवा, आमची पोरांची देखभाल करा, तेव्हा आम्ही तोडणार, नाही तर आम्ही तोडणार. आम्हाला या कारखान्याकडून मागणी पाहिजे.
आपल्यासोबत हा लहान मुलगा आहे. तुझं नाव काय? राज. राज, गाव कोणतं? शाळेत जातो का? चाळीसगाव पाचोरा. शाळेत जातो? कितवीला? आठवीला. मग आता काय दिवाळीच्या सुट्ट्या आहेत, आता याच्यानंतर शाळा कधी चालू होणार आहे?
आता सोमवारी होईल.
या सोमवारी होणार आहे. मग जाणार आहे का गावाला? नाही जाणार का?
ऊस सोडायला जाणार.
म्हणजे घरी तिकडे कोण नसतं, सगळे इकडेच असतात आई वडील.
हा, समजा इकडेच येत ना मग.
त्याच्यामुळे मग आता मग जाणार कधी? 4-5 महिन्यांनी.
हा, शाळा इथून झाल्यावर चालू होणार.
मग शाळा?
शाळा इथून जाईल चालू होणार.
हा ना. हीच वस्तुस्थिती आहे मित्रांनो. शिक्षण नाहीये आणि शिक्षणाशिवाय प्रगती नाही हे आपल्या सर्वांना माहिती आहे. अन्न, वस्त्र, निवारा या गरजा तर मिळतच नाहीयेत, परंतु जे काम करतायत, आई वडील जे काम करतात, त्यांच्यासोबत जे राहतायत, तर या जुन्नर परिसरामध्ये, आंबेगाव परिसरामध्ये सुद्धा बिबट्याच्या भीतीखालीच जीवन जगावं लागतंय. बिबट्या पाहिलाय का कधी?
आता पाहिल्या.
आता जो मगाशी जो बिबट्याने हल्ला केला किंवा तुमच्याकडे धावून आला, त्यावेळेस तू कुठे होता?
मी ऊस तोडणार, ऊस तोडणार.
ऊस तोडत होता तू?
हा.
पण तू काय सांगशील म्हणजे या बिबट्याच्या भीतीबद्दल किंवा बिबट्याबद्दल तुला काय वाटतंय?
वाघ.
काय वाटतंय तुला म्हणजे बिबट्याबद्दल काय वाटतंय तुला?
भ्याव वाटतं, भीती वाटते मला.
भीती वाट
इथं सांग.
मग आता तोंड करी बोल ना.
भीती वाटते आमले.
काय केलं पाहिजे मग?
आणि ते सुरक्षित करावा काही ना काही.
आम्हाला सुख करा.
बोलता येत नाहीये, परंतु म्हणजे व्यक्त होता येत नाही, बोलता येत नाही म्हणजे घाबरलेले आहेत.
घाबरून झाला होता ना तो, घाबरला ना तो, एकदम घाबरला ना तो.
आणि 15-20 तरी लहान मुलं या ठिकाणी आहेत. त्यांचं खेळण्याचे वय, शिक्षणाचं वय, नवीन नवीन शिकण्याचं वय, परंतु या शिकण्याच्या वयामध्ये त्यांना हे एक प्रकारे मजुरीची कामं करावे लागत आहेत.
बरं घेतले बरं.
आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे बिबट्यापासून जीवाची भीती आहे, जी पूर्वी जास्त प्रमाणात होत नव्हतं, जे आता ह्या 2-4 वर्षामध्ये आपण बोलू की या परिसरामध्ये या ऊसतोड कामगारांवरती बिबट्याची भीती सगळ्यात जास्त पसरलेली आहे. सर्वांनी याची दखल घेतली पाहिजे आणि आपण स्वतः सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे.
गेल्या वर्षी तुम्ही झाले ना वाटतं गाडी घेऊन.